अजून काही लोकांनी मला प्रवास कसा झाला वगैरे हेही विचारत होते. तर प्रवास फार छान झाला. आणखीन 6 तारखेला वगैरे म्हणजे आम्हाला बऱ्याच लोकांनी फोन केले. 5 तारखेपासून फोन कॉल सगळ्यांचे चालू झाले होते, कारण की तिथे भरपूर पाऊस पडत होता वगैरे. हो, भरपूर पाऊस पडत होता. आणखीन म्हणजे आता तर म्हणजे तिथे परिस्थिती म्हणजे जेव्हा तिथे सुरू झाला होता पाऊस वगैरे, तर तेव्हाही आम्ही जिथे आम्ही राहत होतो किंवा तिथे जे कोण म्हणजे ज्यांच्याशी आमची ओळख वगैरे सगळी झाली होती कैची धाममध्ये पण, आणखीन इथे हरिद्वारला पण आम्ही गेलो होतो, तर तिथे पण काही लोकांची म्हणजे जे हॉटेल्सवाले होते वगैरे त्यांनाही आम्ही फोन केला कसं काय आहे. पण भरपूर परिस्थिती फार सिरियस होती तिथे. आणखीन कैची धामचं तर म्हणजे लोकांना म्हणजे सर्वांना म्हणजे अवॉइडच केलं होतं की नाही, तुम्ही प्लीज आत्ता काहीही विचार करू नका कैची धामला यायचं, कारण की तिथे बऱ्याच ठिकाणी रस्ते वगैरे सगळे बंद झालेले होते. आणखीन तिथलचे रस्ते जे म्हणजे अगदी तुम्ही जेव्हा काठ गोदामच्या तिथे स्टेशनला जेव्हा तुम्ही उतरता, तर ट्रेननी उतरता तुम्ही, तर काठ गोदामपासून टिल कैची धामला जाण्यापर्यंत म्हणजे जाण्याचा जो रस्ता आहे तो करीबन 1.5 ते 2 तासाचा रस्ता आहे. आणि तो रस्ता म्हणजे जर तुम्ही बाहेरचं कुठले जे ड्रायव्हर्स असतील, म्हणजे जे कार पर्सनल आपली जी प्रायव्हेट कार्स वगैरे घेऊन येतात, तर ते तिथे खरंच नाही चालू शकणार, कारण की त्यांना त्या रस्त्यांची एवढी माहिती नसते. पण तिथलची जी लोकं आहेत ती बरोबर चालवत आहेत तिथे. आणखीन ते जे रस्ते आहेत तिथे ते अगदी डोंगरामधले, म्हणजे बोलतो ना सगळं गोल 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 रस्ते आहेत. आणखीन ते फार वेगवेगळे स्पॉट्स आहेत. म्हणजे जसे आपण कैची धामला जेव्हा जातो तर तिथे 4 धाम युजली सांगतात ते लोक करायला की बाबा 4 धाम आपको करना है वहाँ पर. म्हणजे काकडी घाट, नंतर मग तुमचं काय म्हणतात हनुमान टेकडी, भूमियाधार, नंतर मग कैची धाम. तर असे हे 4 धाम आहेत, हे तुम्हाला करायचं असतं तिथे. तर तिथे जाण्यासाठी म्हणजे तिथे जाणारे जे रस्ते आहेत ना ते खरंच एवढे इझी नाही आहेत. म्हणजे तुम्हाला तिथेच टॅक्सी वगैरे तिथलच्याच टॅक्सी जर तुम्ही हायर केल्या तर ठीक आहे. काही लोक म्हणतात की तुम्ही तिथे टू व्हीलर पण तुम्ही घेऊ शकता आणि जाऊ शकता, तर तसं नाही आहे. खरंच सांगते मी तुम्हाला, तसं खरंच काही म्हणजे त्या भानगडीमध्ये खरंच पडू नका. कारण की आम्ही तेही पाहिलं ते काही काही यंग कपल्स, परत यंग कपल्स त्यामध्ये लहान लहान मुलांना घेऊन ते टू व्हीलर्सवरती ड्राईव्ह करून कैंची धाम म्हणजे अक्षरशः म्हणजे डेफिनेटली ते सगळे धाम करणारच असतील टू व्हीलरनी वगैरे, पण तेवढं इझी नाही आहे. कारण की तिथे कधीही पाऊस सुरू होत होता, कधीही थांबत होता आणि तिथलचे रस्ते फार गोल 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 वगैरे आहेत सगळे, तर त्यामुळे ती रिस्क घेऊ नका आणि फॅमिलीबरोबर तर प्लीज घेऊ नका आणि तो जोश तर तिथे दाखवूच नका तुम्ही. तर तिथे व्यवस्थित तुम्ही जा, कारण की आम्ही हे सगळं बघितलंय रस्त्यामध्येही काय काय लोकांची परिस्थिती झाली होती तिथे. अचानक पाऊस सुरू झाला आणि पाऊस पण एकदम असा पटकन असा पडतो जसं का वरतून कोणीतरी बादल्या ओतल्यात पाण्याच्या अंगावरती, असा पाऊस पडतो पटकन तिथे. तर काहीही वेदरचं म्हणजे तिथलचं जे काही क्लायमेट वगैरे जे आहे ना ते तुम्हाला कधी म्हणजे कोणी सांगू शकत नाही की अभी क्या होगा, अभी बारिश आएगी की नाही वगैरे, असं कोणी सांगू शकत नाही. टचवूड आम्ही जेव्हा जेव्हा चाललो होतो तेव्हा आम्हाला एवढा काही पाऊस लागला नाही, पण नंतर जो पाऊस हळूहळू जेव्हा मला वाटतं 4 तारखेपासून पाऊस सुरू झाला होता, तर 4 तारखेपासून रात्री पाऊस जो सुरू झाला तर तो इतका भयानक हळूहळू त्यांनी वेग घेतला पावसाने की नंतर तर मग भरपूर काही तिथे झालं जे विचार केला नव्हता असं सगळं काय नंतर ते घडलं त्या सगळ्या गोष्टी. पण आम्ही सगळं बाहेर आम्ही निघालो, म्हणजे आम्ही तिकडनं खरंच बाहेर आम्हाला लगेच निघण्याचे आदेश बाबांनी आम्हाला दिले होते की निघा आता, बस निघा, लवकर निघा. तर ही पण स्टोरी मी तुम्हाला सांगते. आता एवढंच सांगते, नंतर परत तीही स्टोरी मी कंटिन्यू करते.